Hello everyone, Saiyansh kitchen रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत सर्वात सोप सोप्या पद्धतीने होणारी पितृपक्षातील खीर. तर त्यासाठी काय काय साहित्य लागते ते मी तुम्हाला दाखवते. आवश्यकतेनुसार तूप, एक वाटी दलिया घेतलेला आहे. तुम्ही एक वाटी गहू भिजवून थोडेसे सुकून मिक्सरमध्ये बारीक करून पण घेऊ शकता, पण मी डायरेक्टली सोपी पद्धत आहे त्यामुळे दलिया घेतलेला आहे. आणि अर्धी वाटी भिजवलेले तांदूळ, गूळ घेतलेला आहे एक वाटी आणि आवश्यकतेनुसार ड्रायफ्रूट्स. तूप आणि ड्रायफ्रूट्स हे आवश्यकतेनुसार आपल्याला टाकायचे आहेत. तर चला मग आता इथं एक चम्मच तुपामध्ये मी थोडासा दलिया भाजून घेते. ह्या दलियाच्या ऐवजी तुम्ही गहू जरी घेतले ना तरी चालेल बरं का, पण मी ना सोपी पद्धत आहे ती दाखवण्यासाठी एकदम गव्हाच्या खिरीसारखीच खीर ही टेस्टला बी आणि झटपट होती म्हणून मी तुम्हाला दाखवत आहे. गहू घेऊन त्याला थोडे सुकून मिक्सरमध्ये बारीक काढू शकतात. तर हे दलिया असा रोस्ट करून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये मी ना दोन ते अडीच म्हणजे ग्लास पाणी टाकायचं आहे. मी दोन ग्लास पाणी टाकत आहे. आणि हे भिजले भिजवलेल्या तांदळामधलं पाणी बाजूला काढून तांदूळ पण याच्यामध्ये भि टाकत आहे. आणि याला मीडियम फ्लेमवर तीन शिट्ट्या होईपर्यंत शिजवायचं आहे. तीन शिट्ट्या झाल्याच्या नंतर याला पाहायचं आहे उघडून. तर हे पाहू शकता तुम्ही हा दलिया आणि भिजवलेले तांदूळ एकत्र कसे व्यवस्थित छान असे गाळ शिजलेले आहेत. आणि याच्यामध्ये दोन ते अडीच चम्मच तूप परत मी टाकत आहे क तापलेल्या कढईमध्ये, कारण आपल्याला आता खीर बनवायची आहे. आणि खोबरं टाकायचं मी मग सांगितलं नाही तुम्हाला, तर राहिलं होतं ड्रायफ्रूट्समध्ये थोडं खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे. ते खो खोबऱ्याचा कलर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तुपामध्ये त्याला परतून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर हे शिजवलेला दलिया आणि जे तांदूळ आहेत का हे ह्याच्यामध्ये व्यवस्थित असे घ्यायचे, म्हणजे असे त्या तुपामध्ये व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे, म्हणजे असं एकत्र हे मिश्रण करून घ्यायचं. आणि हे एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये ना मी त्याच्यातच बारीक करून दोन विलायच्या टाकलेल्या आहेत, गुळामध्येच विलायची पण टाकून घेतलेली आहे. तर हे व्यवस्थित गूळ ह्याच्यामध्ये आता मिक्स होऊ द्यायचा, म्हणजे गूळ गुळाचं पाणी होऊन ते पाणी त्याच्यात मिक्स होऊ द्यायचं. तर मिक्स झाल्याच्यानंतर त्याचा कलर बघा कसा झालेला आहे. त्यानंतर मी एक वाटी दूध टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आणि गूळ गूळ परत एकत्र सर्व व्यवस्थित मिक्स होण्यासाठी मी याला आणखीन पाच मिनटं झाकून ठेवत आहे. पाच मिनटं झाकल्यानंतर उघडून पाहू शकता तुम्ही की याचं टेक्स्चर कसं झालेलं आहे आणि ह्या खिरीचा असा एकदम भारी असा स्मेल येत आहे. आणि अगदी झटपट होणारी सर्वात सोप्या पद्धतीची ही पितृपक्षातील खीर आपली तयार झालेली आहे. तर ही अशी तुम्ही खीर ट्राय करू शकतात. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तर ही पाहू शकतात अगदी त्याच गव्हाच्या खिरीसारखीच टेस्टला लागणारी पण झटपट होणारी ही खीर आहे. तर चॅनल आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.